Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
यावर्षी पावसाने ऐनवेळी दडी मारल्याने शेती पिकवण्यासाठी दारणापोट नदी किनारी अनेक कष्टकरी शेतकऱ्यांनी बसवलेली पाण्याची इंजिन मोटार, जलपरी तसेच त्यासाठी लागणाऱ्या केबल इगतपुरी पोलिसांनी हस्तगत केलाय. सध्या इगतपुरी तालुक्यात चोरीचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलिसांनी चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी भावडू भले यांचे शेती उपयुक्त अवजारे म्हणजे जलपरी, हँडल इंजिन, काळ्या रंगाची वायर हे चोरी गेले होते. त्या अनुषंगाने तपास करून इगतपुरी पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतलंय. प्रकाश वीर, विजय भागडे, आकाश मसने, आकाश भागडे, राहुल वीर, परवेज निसार खान असे या आरोपींची नावे असून त्यांच्यावर भादवीय कलम तीनशे एकोणऐंशी व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदर आरोपींनी मोटारी व जलपरी चोरून त्याची विक्री केल्याचे देखील समोर आलंय. इगतपुरी पोलिसांनी सदर आरोपींना ताब्यात घेतल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई वरिष्ठ police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक सोपान राखोंडे, police निरीक्षक भोजने, सहाय्यक police निरीक्षक Jadhav, head constable More, police constable Kasar, Sahane, Rudre, Kachare यांनी केली आहे. भावेश बागुल, Daksh News, Igatpuri.